माय मराठी माय बोलीचं महाचॅनल.
माझ्या कवितेचं नाव आहे माझी लाडकी नात. फुलपाखरासारखी नाचत बागडत असते माझी लाडकी नात माझ्या आत खोल हृदयात. फुलपाखरासारखी नाचत बागडत असते माझी लाडकी नात माझ्या आत खोलवर हृदयात. तिचे छुमछुमणारे पाय, मऊ गुलाबी हात, नाजूक साजूक बोबडे बोल. तिचे छुमछुमणारे पाय, मऊ गुलाबी हात, नाजूक साजूक बोबडे बोल, माझ्या काळजात शिरतात आत खोल खोल.
वा वा वा.
ती झोपेतून उठली की होत असते खळाळती सकाळ.
हम्म हम्म हम्म.
घर कसं दुथडी भरल्या नदीसारखं वाहू लागतं, अंगण नाचत ठुमकत गाणं गाऊ लागतं.
वा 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 वा.
ती झोपेतून उठली की होत असते खळाळती सकाळ. घर कसं दुथडी भरल्या नदीसारखं वाहू लागतं, अंगण नाचत ठुमकत गाणं गाऊ लागतं. माझ्या काळजातले तिचे बालपणाचे दिवस,
हम्म हम्म हम्म.
माझ्या काळजातले तिचे बालपणाचे दिवस भुरकन उडून जातात या जाणीवेने माझं काळीज कुडतडतंय आतल्या आत. मी भिजत राहतो पापणीच्या पावसात, मी भिजत राहतो पापणीच्या पावसात, मी भिजत राहतो पापणीच्या पावसात. धन्यवाद.
वा.
आदरणीय मंच आणि आपल्या सर्व रसिकजनांचं या ठिकाणी मनस्वी आभार मानतो आणि मी थांबतो.